नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज बागेमध्ये काल पावसामुळं काही काम करता नाही आलं आणि आज पण नाही, कारण की वल्लच एवढं आहे. आता थेंब पण यायला लागले. तर आम्ही असंच गवत वगैरे काढून गाईला आणि गोऱ्याला तर चक्कर मारायला आलो होतो. चला, तर थेंब पण यायला लागले आता आणि घरी निघालो आता. तर आज जर दिवसभर आला नाही आणि रात्री जर नाही आला पाऊस तर उद्या आपल्याला बागेमध्ये काम करायचं आहे, कारण की ना जे काँग्रेस जे आहे ते मोठं मोठं काढून घ्यायचे. काँग्रेस कापून आणि मग औषध मारायचे. चार एक गल्ल्या मारल्या तर चांगलं पिवळं पण झालं गवत मागच्या वेळेचं. तर आधी आता काँग्रेस वगैरे कापून घेऊ. तर हे बघा, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आमच्या इकडच्या सोयाबीन आता काढायला आलं आहे. हे बघा, जर पाऊस आला तर तोंड येईल, घास निघून जाईल. जर पाऊस जर जोराचा झाला तर. तसं आपली सोयाबीन अजून शेंगा भरायला बाकी आहे. निघालो.